नाही आहेत की आई ते आहेत की पप्पा चालल्यात भाजी घेऊन, आई आहेत. नमस्कार मंडळी, हे गपकी आते. नमस्कार मंडळी, कसे आहात? आम्ही पण मस्त आहोत. तर चला, आज आम्ही मेथीची भाजी काढायला सुरुवात केली आहे. उन्हाळ्यामध्ये थोडी मेथीची भाजी टाकलेली, आली तर आली किंवा नाही तर नाही म्हणून घातलेली, पण थोडीशी चांगली आली. आता उन्हाळ्यात जास्त करून भाज्या येत नाहीत चांगल्या. गवारी भेंडी वगैरे घातलेली, पण ते पण काय चांगलं आलं नाही. ऊन आलं पण मोठं आलं नाही ते, अजून उंच आलं नाही. हे बघा, यामध्ये देखील मेथीची भाजी घातलेली, यामधली काढली. यामधली सुद्धा काढली, एवढी चांगली आली नव्हती. यामध्ये बांधावर कोथिंबीर घातलेली, ती सुद्धा लहान लहानच आहे, अजून म्हणावी तशी मोठी आलेली नाही. हे गपकी अंगावर पडतात दगडा. ही बघा मेथीची भाजी छान आली.
3 उपे मेथीची भाजी घातलेली, त्यातच मका घातलेला. हे बघा, या ओपेमध्ये छान आली भाजी. इकडचे 2 ओपे इतकी चांगली आली नव्हती. यामध्ये देखील 2-3दा भांगलणी झाली. बिना औषधाची भाजी आहे ही, आम्ही औषधं मारत नाही, पण पाणी मात्र वेळोवेळी द्यायला लागते. लाईट नसते, 3च दिवस लाईट असते आणि 4 दिवस दिवसभर लाईट असते आणि 3 दिवस दिवसभर असते आणि 4 दिवस रात्रभर असते. पहाटेचं का असे नाही येऊन ह्याला पाणी पाजावं लागते, तेव्हाही भाजी चांगली आली आहे. आता पण शेतकऱ्यांना काय परवडणार, 5 रुपयाला पेंडी जाते भाजी ही, आणि खूप दिवस ठेवलं की उन्हानं वाळून जाते. हे बघा, ह्या ओप्यात हरवा टाकलेला. हरवा म्हणजे तांदळाची भाजी, कुणी माटाची भाजी म्हणते, कुणी तांदळाची भाजी म्हणते. ती भाजी काय व्यवस्थित आलीच नाही. ही बघा अशी असते, व्यवस्थित आलीच नाही ही भाजी. आणि इकडं भेंड्या घातल्या, तिथं भेंड्या पण व्यवस्थित आले नाहीत. हे बघा, बुटकसं झाड आहे, त्याला भेंडी लागली आहे, पण झाडाला कीड लागली आहे, पाला किडलाय. अशीच झाल्यात सगळी झाडं, चांगली आली नाहीत, कारण ऊन खूप आहे, दिवसभर खूप उष्णता ऊन असते आणि रात्रभर थंडी पडते. आणि त्यातच आभाळ आले, आभाळाचं वातावरण आहे. हे बघा, या ओप्यामध्ये गवारी घातल्यात. गवारीची झाडं देखील आहेत, पानं वगैरे किडलेली नाही आहेत, पण अजून काय उंच झालेली नाही आहेत, घालून पण झालं, 1 महिना होऊन गेला. हा ओपा गवारीचा आहे. आज एवढी काढले.
ए मम्मी, शाळू पडलं का बघ.
इथं आता मका आहे यामध्ये, यातच भाजी होती, भाजी काढली आणि वैरणीसाठी म्हणून आता उन्हाळ्यात वैरण खूप लागते, भरभर येत नाही म्हणून यात शाळू टाकून आत्ताच हलवून घेतलं याला. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.